जर तुम्ही एखाद्या दानपेटीत हात टाकला आणि अचानक तुमच्या हाताला एक चमकदार बुटांची जोडी लागली तर काय कराल? अशीच एक घटना युएसच्या ओरेगनमधील बर्नसाईड शेल्टरमध्ये घडली. पण हे काही सामान्य शूज नव्हते, ते स्पाइक ली साठी खास तयार करण्यात आलेले एअर जॉर्डन थ्री एस होते. दहा हजार डॉलर ही काही कमी रक्कम नसते. भारतीय करन्सीनुसार ही रक्कम आठ लाख चौतीस हजार शंभर रुपये इतकी होते. तुम्हाला माहीत असायला पाहिजे की हे खास शूज प्रसिद्ध डिझायनर टिंकर हेटफिल्डने बनवले आहेत. दरम्यान हे शूज स्पाइक ली याने दोन हजार एकोणीस मध्ये ऑस्कर अवॉर्ड्समध्ये घातले होते. इतकंच नाही तर टिंकर हेटफिल्ड स्वतः शेल्टरमध्ये आला आणि शूजबाबत सांगितलं की ते खरे आहेत. दान केलेले हे शूज विकण्याऐवजी ओरेगनच्या शेल्टरने एक चांगलं काम केलं. त्यांनी या शूजचा लिलाव केला आणि त्यातून मिळालेल्या पैशातून गरजू लोकांची मदत करण्याचा निर्णय घेतला. या शूजला आधीच चांगली किंमत मिळत आहे. त्यांना अंदाज आहे की याला वीस हजार डॉलर म्हणजे सोळा लाख रुपयांपेक्षा जास्त किंमत मिळावी. हे मौल्यवान शूज दानपेटीत कसे पोहोचले हे तर अजून समजू शकलेलं नाही. पण एक बाब नक्की आहे की यांमुळे गरजू लोकांना खूप मोठी मदत झाली आहे. अठरा डिसेंबरला या शूजचा लिलाव केला जाणार आहे.